नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एका अध्यादेशाद्वारे अदानी उद्योग समूहाला एक खूप मोठा दिलासा दिलेला आहे. अमेरिकेतलंच डीप स्टेट ज्या प्रकारे अदानी उद्योग समूहाची आंतरराष्ट्रीय स्तरावर बदनामी करून त्यांनी हाती घेतलेले प्रकल्प खड्ड्यात घालायचा प्रयत्न करत होते, ते बघता ही बातमी अतिशय मोठी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेला जायच्या आधी चोवीस तास ही घटना घडलेली आहे. पण आता मुद्दा आहे की ट्रम्प सरकारने हे पाऊल उचललं असताना या डीप स्टेटची भारतातली पाळंमुळं कोण खणून काढणार? खास करून धारावीच्या पुनर्विकास प्रकल्पात खोडा घालण्यासाठी इथे जे राजकीय विरोधाचं षडयंत्र उभारलं गेलेलं आहे, त्यातही डीप स्टेटचा हात आहे का, याबाबत तपास कोण करणार, हा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. आधी अमेरिकेत काय झालं ते समजून घेऊया आणि मग भारतातल्या आणि मुंबईतल्या धारावी प्रश्नाकडे वळूया. अमेरिकेत एफ सी पी ए नावाचा कायदा आहे, पन्नास वर्ष जुना कायदा आहे. फॉरेन करप्ट प्रॅक्टिसेस ॲक्ट हा कायदा अतिशय उदात्त विचारांनी केला आहे की अमेरिकन कंपन्यांनी परदेशात व्यापार धंदा गुंतवणूक करताना भ्रष्टाचारात गुंतू नये, तिथल्या सरकारला किंवा उद्योगपतींना किंवा आणखीन कोणाला लाच देऊ नये, यासाठी हा कायदा आहे. असं जर करताना अमेरिकन कंपन्या आढळल्या तर त्यांच्या विरुद्ध या कायद्याच्या अंतर्गत कारवाई करण्यात येते. मग तुम्ही म्हणाल याच्यात अदानींचा काय संबंध? अदानी तर भारतीय कंपनी. दोन हजार एकवीस सालच्या आसपास भारतामध्ये चार राज्यांमध्ये, जिथे मुख्यतः वाय सी काँग्रेस त्यांचं राज्य होतं, डी एम के, बिजू जनता दल आणि एक काँग्रेसचं राज्य होतं जम्मू काश्मीर, अशी जी चार पाच राज्य होती त्या राज्यांमध्ये सौर ऊर्जा खरेदी करण्याच्या प्रकरणी अदानी उद्योग समूहांनी या राज्यातल्या अधिकाऱ्यांना लाच दिली असा ठपका अमेरिकेने, म्हणजे भारताने नाही, अमेरिकेने त्यांच्यावर ठेवला.
आणि मुदलात हा प्रश्न येतो की अमेरिकेला याच्याशी काय देणं घेणं? ते समजा धरून चला, भारतातल्या एका कंपनीने भारतातल्या राज्य सरकारला, केंद्र सरकारला, महापालिकेला लाच दिली, ते शोधण्याचं काम भारतीय तपास यंत्रणांचं आहे, त्यांना शिक्षा करण्याचं काम भारतीय न्यायालयांचं आहे. तर याच्यात अमेरिकेच्या न्याय विभागाचा काय संबंध आहे? तर त्याच्यात असं सांगण्यात आलं की अदानी उद्योग समूहाने, अदानी ग्रीन एनर्जीज कंपनी होती त्यांच्या, की या प्रकल्पांसाठी अमेरिकेतनं कर्ज उभारलं आणि त्यामुळे एका प्रकारे अमेरिकेच्या पैशानी हा कथित भ्रष्टाचार केला गेला असे आरोप आहेत. अर्थात हे यांना समजलं कसं? म्हणजे भारतातल्या एका राज्यात काही अधिकाऱ्यांनी एका कंपनीकडनं लाच घेतली हे अमेरिकेच्या तपास यंत्रणांना समजलं कसं? तर त्याच्या मागे जे झालं आहे ते मोठं षडयंत्र आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी या कायद्याच्या अंमलबजावणीला स्थगिती दिलेली आहे, कारण त्यांचं असं मत आहे की या कायद्याचा सदुपयोग होण्याच्या ऐवजी दुरुपयोग जास्त होतोय. पहिली गोष्ट, जे उद्योजक आहेत, मी आता याच्यात भारताचा उल्लेख करत नाही आहे, पण जे उद्योजक आहेत त्यांना धंदा करायचा असतो. आणि ते धीरूभाई अंबानींचं तर एक प्रसिद्ध वाक्य होतं की जिथे सलाम करना था उधर सलाम किया, जिधर पॅकेट भेजना था उधर पॅकेट भेजले, म्हणजे काय ते जुते म्हणजे काय ते ठीक आहे, म्हणजे आता मला ते नक्की आठवत नाही आहे. शेवटी उद्योजकाला धंदा करायचा असतो आणि अमेरिकेच्या या कायद्यामुळे अनेकदा असं व्हायला लागलं की अमेरिकेचं नुकसान व्हायला लागलं, कारण इतर देशांच्या कंपन्या या देशांमध्ये जिथे अशा प्रकारची लाचखोरी चालते तिथे कंत्राटं मिळवायला लागल्या. अमेरिकन कंपन्याही अशा गोष्टी करत होत्या, पण त्या वळसा घालून करत होत्या आणि त्यामुळे असं झालं की या कायद्याचा बडगा फक्त ज्यांना त्रास द्यायचा आहे अशा गोष्टींसाठी वापरण्यात येऊ लागला. दुसरी गोष्ट की भारतात भ्रष्टाचार झालाय हे अमेरिकेच्या न्याय विभागाला आणि ती न्यूयॉर्कमधल्या कुठल्या कोर्टाला कसं कळलं? तर याच्यासाठी जो पुरावा समोर आणण्यात आला तो म्हणजे ज्याला काय म्हणतात, ज्याचा पाया अतिशय कच्चा आहे. पण हा विषय आणायचा, मग भारतातल्या विरोधी पक्षांनी बोंबाबोंब करायची, स्टॉक मार्केट पाडायचं, त्याच्यातनं कोणीतरी पैसे कमवायचे. हीच गोष्ट मागे हिंडेनबर्गच्या बाबतीतही घड घडली होती. म्हणजे हिंडेनबर्गनी जे केलं ते अमेरिकेत कायदेशीर धंद्याचा भाग आहे, पण हिंडेनबर्गचा बोलविता धनी कोणीतरी दुसरा होता का? आणि हे करण्यासाठी कोणीतरी सुपारी दिली होती का? हा विषय त्याच्यातनं महत्त्वाचा आहे. आणि खास करून तेव्हा जेव्हा अदानी उद्योग समूह अमेरिकेच्या दृष्टीने किंवा अमेरिका, आखाती देश, इस्रायल, भारत या सगळ्या देशांच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रकल्प बांधत असताना अशा प्रकारे खच्चीकरण करणं याचं लॉजिक कोणाला कळत नाहीये.
तीच गोष्ट धारावीच्या बाबतीतही आहे. धारावीच्या अदानीच्या प्रकल्पाला विरोध करणारे आघाडीत कोण आहेत? आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, वर्षा गायकवाड, त्यांची बहीण ज्योती गायकवाड. यांचा नक्की मुद्दा काय आहे तेच कळत नाहीये. म्हणजे काँग्रेसचं सरकार असताना धारावीच्या पुनर्विकासाचं कंत्राट काढण्यात आलं, त्याच्या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सध्याचं जे कंत्राट दिलं गेलेलं आहे त्याच्या सगळ्या अटी शर्ती निश्चित करण्यात आल्या. मग असं असताना एकनाथ शिंदेंच्या सरकारनी आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्या सरकारनी त्याच मार्गावर पुढे जायचा जो उपक्रम हाती घेतलेला आहे, म्हणजे असं जर असतं तर गोष्ट वेगळी की आमचा पक्ष मराठी माणसांसाठी आहे आणि फक्त धारावीतल्या मराठी माणसांचंच पुनर्वसन झालं पाहिजे, बाकीच्यांचं झालं नाही पाहिजे, अशी जर काही भूमिका असती तर मी समजू शकलो असतो. पण आज हे दोन्ही पक्ष काँग्रेस आणि उबाठा सेना उघड उघड मुंबईत घुसलेल्या बांगलादेशींचं ज्यांनी भारतीय ओळखपत्र मिळवलं त्यांचं देखील समर्थन करायला यांना कुठलीही शरम वाटत नाहीये. मग असं आहे तर याच्या मागचा नक्की हेतू काय आहे? हा हेतू स्वतःचा मतदारसंघ म्हणजे वर्षा गायकवाड त्यांची बहीण यांच्यासाठी स्वतःचा मतदारसंघ राखणं हा हेतू आहे का? खरोखरच यांना गरिबांची पडलेली, गरिबांची पडली असती तर हे स्वतः धारावीत राहत असते, स्वतः आलिशान घरात राहायचं, आलिशान गाड्यांनी प्रवास करायचे, सुट्टीसाठी परदेशात जायचं आणि धारावीकरांचं दुःख आठवून आठवून रडायचं. जर झोपडपट्टी मुक्त मुंबईचं स्वप्न जे एकोणीसशे पंच्याण्णव साली युती सरकारनी यांच्याच सरकारनी आणलं ते जर खरंच प्रामाणिकपणे राबवलं असतं तर आज मुंबईत चाळीस टक्के जनता झोपडपट्ट्यांमध्ये राहिली नसती. म्हणजे सरकारी जागा ढापून तिथे झोपड्या उभ्या करायच्या ही काँग्रेसची राजकारणाची रीत आहे. आणि मग त्या झोपडपट्टीवासियांना आंबडच तुमचे कैवारी होत अशा प्रकारचं चित्र निर्माण करायचं आणि त्यांच्या पैशावर म्हणजे त्यांच्या त्यांच्या मतांवर आणि कदाचित त्यांच्या पुनर्विकासातनं मिळणाऱ्या पैशावर तिथल्या जी कंत्राटं आहेत वेगवेगळी, शौचालय बांधणं, अन्य काही गोष्टी करणं, या सगळ्या गोष्टींवर स्वतःचं राजकीय गादी चालवत राहायचं. पण हे जरी असलं तरी मी समजू शकतो का याच्या मागेही काही परकीय शक्ती की तुम्ही विरोध करा आम्ही तुमच्या बाजूने आहोत असं तर नाही ना. खरं असा विचार करायची गरज नव्हती, पण आज म्हणजे म्हणतात ना, ज्याचं तोंड दुधामुळे पोळलंय तो ताकही फुंकून पितो. ज्या गोष्टी राहुल गांधींबद्दल समोर येत आहेत की उझबेकिस्तानला जाऊन ते जेव्हा त्या यू एस एडच्या समंथा पॉवर उझबेकिस्तानला होत्या तेव्हाच नेमके राहुल गांधी तिकडे जातात, किंवा यू एस एड मार्फत सॅम पित्रोडांच्या संस्थांना मदत केली जाते. म्हणजे सॅम पित्रोडा जर काँग्रेसचे पितामह आहेत, सोनिया गांधींचे मार्गदर्शक आहेत, आणि सत्तेत काँग्रेस असताना देशात सॅम पित्रोडांच्या संस्थेला अमेरिकन संस्थेची मदत कशाला हवी असते? चीनच्या सरकारकडनं मदत कशाला येते? तुमचं सरकार आहे, असं नाही की तुम्ही विपक्षात बसलाय आणि तुम्हाला काही पैशाची गरज आहे. आणि त्याच्यातनं या सगळ्या गोष्टींबद्दल संशय निर्माण होतो आणि तशा प्रकारचा संशय हा मुंबईतही निर्माण झाला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे मी स्वतः सांगतो, धारावी प्रकरण, धारावी पुनर्विकास बघितल्यावर मला स्वतःला दुःख होतं, कारण मुंबईत जेन्युइनली जे मध्यमवर्गीय, मराठी मध्यमवर्गीय आहेत त्यांच्यासाठी आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरेंना कधीही गळा काढताना बघितलं नाहीये. अनेक पुनर्विकास प्रकल्प जिथे कायदेशीर घरात राहणाऱ्यांचे पत्राचाळ प्रकरण जिथे महामहिम आपले महाराष्ट्राचे ते सहभागी असतात त्यांच्याबद्दल गळा काढताना बघितलं नाहीये. जेव्हा मराठी माणसाचं घर जातं तेव्हा यांना काही वाटत नाही, पण धारावीत एकोणीसशे दोन हजार पंधरा साली, सतरा साली, एकोणीस साली चौथ्या मजल्यावर झोपडी बांधणाऱ्यांसाठी यांचा जीव तिळतिळ तुटतो हे बघून खरंच वेदना होतात. पण जसंही म्हटलं की आपल्या देशामध्ये मध्यमवर्गीयांच्या मताला काडीचीही किंमत नाहीये आणि त्यामुळे आपलं आपलं वाटलं मी म्हणजे ठीक आहे, काही होणार नाही. पण जेव्हा सरकार निर्णय घेतं, तुमचं सरकार निर्णय घेतं, काँग्रेसचं सरकार पहिले धारावीच्या पुनर्विकासाचा निर-, निर्णय घेतं, त्याच्यासाठी स्पेशल टाउन प्लॅनिंग अथॉरिटी करतं, तुमचं सरकार त्याच्या अटी शर्ती निश्चित करतं, आता सरकार गेल्यावर लगेच धोरण बदलायचं, याच्या मागे नेमकं काय आहे, कोण आहे हे देखील सरकारनी शोधणं आवश्यक आहे. कारण अशा प्रकारे विकास प्रकल्पांना खीळ घालून देशाचं आर्थिक नुकसान करायचं किंवा देशातल्या आघाडीच्या उद्योजकांचं नुकसान करून त्या देशाच्या आर्थिक प्रगतीला खीळ घालण्याचे प्रयत्न करायचे. आणि खरं तर काँग्रेसला ही गोष्ट कळायला पाहिजे, दिल्लीमध्ये अशाच प्रकारचं राजकारण करून त्याच्या आधी लोकसभेला, त्याच्या आधी वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही राज्याच्या निवडणुकांमध्ये अदानी अंबानी हा विषय बनवता आणि लोक तुम्हाला झिडकारतात, तरी पुन्हा तेच गोष्ट तुम्ही करत राहता. या गोष्टीला कुठेतरी आवर घातला पाहिजे. आणि त्यामुळे जे राजकीय कारणांसाठी या सगळ्या प्रकल्पांना विरोध करतायत त्यांचा त्याच्या मागे काय संबंध आहे, ते जर तिथे राहत नसतील तर मग प्रकल्प होऊ नये याच्यासाठी ते आग्रही का आहेत? हे फक्त स्वतःच्या मतपेटीचा विषय आहे का कोणाच्या तालावर नाचण्याचा विषय आहे? या गोष्टीचा सोक्षमोक्ष, खास करून हे यू एस एड आणि हे सगळं अमेरिकन डीप स्टेटच्या कारवाई आणि ज्याच्याविरुद्ध अमेरिकेचं आत्ताचं सरकारच कारवाईचा बडगा उगारत आहे, या पार्श्वभूमीवर या सगळ्यांची चौकशी होण्याची आवश्यकता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.